मिरजेतील युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर बहुविशेष क्रिटिकल केअर रुग्णालयाचे 6 एप्रिल 2025ला उद्घाटन. उच्च दर्जाची आरोग्य सेवा परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून देण्यासाठी मिरजेतील 45हून अधिक तज्ज्ञ डॉक्टर एकत्रित येऊन युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल केअर रुग्णालय उभं केलं आहे. या रुग्णालयात एकाच छताखाली सर्व समावेशक क्रिटिकल केअर सेवा दिल्या जाणार आहेत आणि या रुग्णालयाचं उद्घाटन 6 एप्रिल 2025ला पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते होणार आहे. उद्घाटन सोहळ्यात सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर, खासदार विशालदादा पाटील, आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार जयंत पाटील, आमदार इद्रिस नाईकवाडी आणि आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्यासहित महाराष्ट्र आणि कर्नाटकातील लोकप्रतिनिधी, मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल केअर रुग्णालय हे 150 बेडचं असून 60 बेडचा क्रिटिकल केअर विभाग आहेत. अनुभवी अतिदक्षता विभाग तज्ज्ञ डॉक्टर्स उपलब्ध असून सुसज्ज कॅथ लॅब टीम आहे. डायलिसिसची सुविधा आणि नवतंत्रज्ञान operation theatre, CT scan, USG, X-ray laboratory असून या रुग्णालयाला 24 तास अत्यावश्यक सेवा दिली जाणार आहे. डॉक्टर दिलीप टकले, डॉक्टर शिरीष चव्हाण, डॉक्टर शिशिर गोसावी, सौ सानिका प्राणी, डॉक्टर शबाना मुजावर, डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर रियाज उमर मुजावर, डॉक्टर सूरज तांबोळी, डॉक्टर सोम शेरवर पाटील, डॉक्टर विक्रमसिंह जाधव, डॉक्टर अमित गाडवे, डॉक्टर अमित जोशी, डॉक्टर सारंग गोसावी, डॉक्टर अभिमान पवार, डॉक्टर आरती पवार, डॉक्टर विश्वनाथ पाटील, डॉक्टर गीता कदम, डॉक्टर गौरव फले, डॉक्टर अनुराग चव्हाण, डॉक्टर रोहित कदम, डॉक्टर अविनाश पाटील, डॉक्टर भास्कर प्राणी, डॉक्टर जयधवल भोमाज, डॉक्टर योगेश जमगे, डॉक्टर सुधीर कदम, डॉक्टर राहुल गोसावी, डॉक्टर अंकिता गोसावी, डॉक्टर रणजित पाटील, डॉक्टर अश्विनी पाटील, डॉक्टर साबेरा तांबोळी, डॉक्टर कौसर मुल्ला, डॉक्टर आदिती फले आणि डॉक्टर श्रुती परमशेट्टी या मिरजेतील तज्ज्ञ डॉक्टरांनी एकत्र येऊन युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल केअर रुग्णालय उभं केलं आहे. या रुग्णालयात critical care medicine, general medicine, हृदयरोग, कार्डिओलॉजी, सर्वसाधारण शस्त्रक्रिया, जनरल सर्जरी, मूत्रपिंड विषयक आणि डायलिसिस, नेफ्रॉलॉजी, न्यूरोलॉजी आणि स्ट्रोक केअर, ENT, नाक कान घसा, गॅस्ट्रो एन्टेरोलॉजी आणि यकृत विकार उपचार, मूत्रविकारशास्त्र, युरोलॉजी, हाडे आणि सांधेदुखी, आर्थोपॅडिक्स आणि जॉईंट रिप्लेसमेंट, प्रसूती, स्त्रीरोग, OBGY, बालरोग आणि नवजात शिशु, कर्करोग, ऑन्कोलॉजी केअर, पॅथॉलॉजी आणि प्रयोगशाळा सेवा, भूलतज्ज्ञ आणि वेदना व्यवस्थापन, सांधेदुखी, संधिवात उपचार, फुफ्फुस विकार, रेडिओलॉजी आणि इमेजिंग, Sonography, digital X-ray, DRCRच्या आरोग्यसेवा दिल्या जाणार आहेत.
Unique Institute of Critical Care, unity in diversity, म्हणजे आम्ही सगळे वेगवेगळ्या विभागाचे लोक एकत्र येऊन एक असं हॉस्पिटल तुमच्या समोर आणत आहे, ज्या ठिकाणी सर्व प्रकारच्या सगळ्या म्हणजे सुविधा एकाच छत्राखाली मिळतील. आणि मिरजेतल्या सगळ्या तज्ज्ञ लोकांची टीम इथे एकत्र असल्यामुळं आणि पूर्वीपासून त्या सर्व लोकांनी आपल्या विभागामध्ये जे काही मानदंड आहेत, ते सगळे मानदंडाचे सर्वोच्च बिंदू गाठलेले आहे. त्या सर्वांनी एकत्र आल्यामुळं सगळ्यांना रास्त दरामध्ये आपण इथं ट्रीटमेंट उभं करतो. जे पूर्वी लोक मुंबई पुण्याला जायचे, त्या लोकांना आता मुंबई पुण्यात जाण्याची गरज नाही. मिरजेमध्ये युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअरमध्ये त्या सगळ्या सुविधा आम्ही लोकांना परवडेल अशा दरात देण्यात येतील. ह्याचा उद्घाटन सोहळा हा येत्या रविवारी 11 वाजता आहे. त्या
दिनांक 6 एप्रिल रविवार सकाळी 11 वाजता युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर medicine, critical care LLP या हॉस्पिटलचं उद्घाटन व लोकार्पण समारंभ साजरा होत आहे. ज्येष्ठ व प्रसिद्ध डॉक्टरांनी एकत्र येऊन समाजासाठी एक चांगला रुग्ण प्रकल्प या ठिकाणी उभा केलेला आहे. या हॉस्पिटलमध्ये मेन फोकस जो आहे तो क्रिटिकली इल पेशंट्सना ट्रीटमेंट देणं हा राहणार आहे. या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक अतिदक्षता विभाग आहे, ज्याच्यामध्ये CCU, ICU, medical ICU, surgical ICU आणि सेप्टिक ICU असे वेगवेगळे अतिदक्षता विभाग आहेत. त्याचबरोबर तीन मॉड्युलर थिएटर्स आहेत, ज्यामध्ये डिफिकल्ट सर्जरीज केल्या जाणार आहेत. या ठिकाणी अत्याधुनिक कॅथलॅब, कार्डियक कॅथलॅब आहे, ज्याच्या थ्रू इमर्जन्सी अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आणि हृदयाशी संबंधित सर्व रुग्णांचा ट्रीटमेंट केली जाणार आहे. या ठिकाणी सहा डायलिसिस मशीन्स असणारा किडनी विभाग आहे. त्याचबरोबर अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅबोरेटरी या ठिकाणी आहे. वेगवेगळे तज्ज्ञ, मिरजेमधील तज्ज्ञ या वेगवेगळ्या सर्व्हिसेसद्वारे या हॉस्पिटलमध्ये त्यांची सेवा देणार आहेत. हे हॉस्पिटल मिरजेसाठी, मिरजेच्या सांगली जिल्ह्यासाठी, कर्नाटकसाठी एक आदर्श अशी सेवेचं केंद्र ठरणार आहे. आणि या हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी आपण सर्वांनी उपस्थित राहावे, तसेच या हॉस्पिटलमधील विविध सेवांचा आपण अनुभव घ्यावा आणि या चांगल्या प्रकल्पाला आपल्या सर्वांचा साथ मिळावी, ही विनंती मी डॉक्टर शिरीष चव्हाण, युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअरचा मॅनेजिंग डायरेक्टर, तसेच युनिक हॉस्पिटलच्या माझी सर्व टीम याच्या वतीनं आपल्या सर्वांना हे आवाहन करत आहे.